महिला ही अबला नाही तर सबला आहे आणि आपल्या कुटुंबाची प्रगती करण्यासाठी महिलांनी शिक्षण घेऊन धैर्याने पुढे यावे. महिला सशक्तीकरण करण्यासाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केलं आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने NASHIK च्या कालिदास कला मंदिरात राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ व महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ई पिंक रिक्षा वितरण यासह विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
ते महिलांसाठी अनेक अशा वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात की जेणेकरून महिलांना सक्षमीकरण किंवा महिलांना मदत व्हावी. जसं की काही दिवसांपूर्वी शासनाने लाडकी बहीण योजना आणली होती किंवा त्यांना बाबा एक पंधराशे रुपये महिन्याला घरचा खर्चासाठी काही हातभार मिळावा. पण आता शासनाने असं ठरवलं की महिला या स्वतःच्या पायावरती उभ्या राहायला पाहिजे आणि त्यांना असा रोजगार मिळाला पाहिजे की जेणेकरून त्यांना रोज पैसे मिळतील आणि जास्त प्रमाणात पैसे मिळतील आणि त्या सक्षमीकरण होतील. तर त्यासाठी शासनाने ही पिंक रिक्षा नावाचा हा प्रकल्प अ, अ, उभा केलेला आहे आणि त्याचमध्ये कायनेटिक कंपनी या अ, रिक्षाचं मॅन्युफॅक्चरिंग करते आणि विथ सबसिडी, म्हणजे स शासनाने यासाठी एक लाख बारा हजार रुपये सबसिडी प्रति महिला प्रति रिक्षा मंजूर केलेली आहे आणि त्यातून या महिलांना सक्षम होऊन त्या स्वतःच्या पायावरती उभे राहतील आणि डेली एक ते दोन हजार रुपये कमवायला त्यांना काही हरकत नाही. म्हणजे आज कुठे नोकरीला गेलं जर पंधरा ते वीस हजार रुपये त्यांना पगार मिळतो, तर कमीत कमी ते महिन्यात चाळीस ते पन्नास हजार रुपये कमवू शकतात. अशी योजना ही सरकारची इच्छा आहे.
माझं नाव प्रतिभा राजेंद्र हिरे. मी निमगावला राहणार, अ, मालेगावला राहते. तर अ, या- मी महिला आर्थिक विकास महामंडळांतर्गत माविमचे बचत गट तयार करते. माविमचे बचत गट तयार करण्यासाठी आम्हाला खडकवाडी जावं लागतं, वीस वीस किलोमीटर जावं लागतं. मी तीन चार वर्ष रिक्षाचाच प्रवास केलेला आहे. रिक्षावाले पूर्ण रिक्षा भरेपर्यंत आपल्याला सो रिक्षा चालू करत नाही, आपल्याला जिथं जायचं तिथपर्यंत सोडत नाही आणि महिलांना जास्त उशीर होतो घरी जायला. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मी स्वतः टू व्हीलरवर फिरते. आता टू व्हीलरवर फिरताना आपल्याला पेट्रोलचा खर्च लागतो. एक दीड लाखाची आपण टू व्हीलर पण वापरतो, तिथेही खर्च जातो. मग आपण हीच रिक्षा घेऊन याच्यामध्ये आपण आपणही वेळेवर फील्डवर पोहोचणार आहे आणि येताना जाताना रस्त्याने जे आपले कस्टमर आहेत त्यांनाही आपण आपल्याला सोडवता येईल आणि महिला आपल्या रिक्षात बसायला अ, अ, हे मागे पुढे विचार करणार नाही. महिलांच्या सोयीने होईल. उशीर जरी झाला तरी आपल्या रिक्षामध्ये ते बिनधास्त बसतील. आणि म समाज कल्याण विभागाचे मी मनापासून आभार मानते की आम्हाला एवढी अ, पिंक रिक्षाची योजना ही एवढी छान मिळाली. मला तरी वैयक्तिक खूप फायदा होणार आहे हिचा. माझे फील्डवर्कवर काम आहे, मग फील्डवर मला रिक्षाही चालवता येईल, माझं डबल इन्कम चालू होईल आणि माझ्या परिवाराला त्याचा हातभार खूप मोठ्या प्रमाणात लागणार आहे. घरातल्या सर्व अडचणी अडचणी दूर होतील माझ्या.
राऊत, मी राहणारी ओझर. बा महिला बालविकासतर्फे महिलांसाठी ई पिंक रिक्षा सुरू करण्यात आलेली आहे. ज्या महिला स्वबळावर, आत्मविश्वासावर हे चालू शकतात, स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात, त्यांच्या घराला आधार देऊ शकतात, अशा महिलांसाठी आहे ही रिक्षा. आणि मेन म्हणजे रिक्षामध्ये बसायला महिला खूप घाबरतात की का की जेंट्स आहे म्हणून. तर ही रि- रिक्षा महिलांसाठी आहे की जेणेकरून ह्या रिक्षामध्ये महिला घाबरणार नाही बसायला अजिबात. आणि मेन म्हणजे बालविकास कल्याणतर्फे आणि गव्हर्नमेंटने आम्हाला दिलेल्या सवलतीमध्ये खूप मोठा सहभाग आहे आणि माननीय छगन भुजबळ साहेब यांनी खूप सहकार्य केलं, याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते. नमस्कार.
यावेळी आमदार हिरामण खोसकर, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महिला व बालविकास विभागाच्या आयुक्त नयना गुंडे, मनपा आयुक्त मनीषा खत्रे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, जिल्हा आरोग्य अधिकारी सुधाकर मोरे, कायनेटेक कंपनीचे रितेश मंत्री, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रताप पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार, विष्णुपंत म्हैसदुने, महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे, प्रदेश पदाधिकारी गोरख बोडके यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी, अंगणवाडी शिक्षिका, सेविका, आशा सेविका व लाभार्थी महिला उपस्थित होत्या. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.